तर नमस्कार मंडळी, आज आहे अक्षय तृतीया. तसं तर अक्षय तृतीला आमच्याकडे काही खास पूजा वगैरे होत नाही, पण म्हटलं चला अक्षय तृतीया हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे, तर काही नाही तर देवाला थोडंसं गोडधोडच करूयात. तर त्यासाठी मी एक वेगळा बेत केलेला होता आज आमरस आणि पुरीचा, तर तो बनवत आहे मी आज इथे. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे कणिक मळून ठेवत आहे, कारण मग कणिक थोडीशी बाकीची तयारी होईपर्यंत छान मुरते. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल टाकून त्याला छान अगोदर हाताने मळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे असा एक छान उंडा बनवलेला आहे. उंडा थोडासा घट्टसरच ठेवायचा, जास्त पातळ किंवा पोळ्यांसारखा एकदम नरम नाही करायचा, कारण मग पोळ पुऱ्या लाटायला वगैरे थोड्याशा अवघड जातात. तर उंडा मळून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी थोडंसं तेल लावून मी दहा ते पंधरा मिनटं ह्याला बाजूला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर मी इथे तोंडी लावायला एक कांद्याची भाजी करणार होते, त्यासाठी मी कांदा वगैरे कापून घेतलेला होता. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये थोडंसं दोन एक चमचे तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये छान जिरे आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि बारीक केलेला लसूण टाकलेला आहे. लसूण टाकायचा तर टाका किंवा ऑप्शनल आहे, मी तो टाकलेला आहे, छान लागतो त्यामुळे. त्यानंतर एक चमचा त्यानंतर एक चमचा चटणी टाकलेला आहे आणि एक चमचा कऱ्हाळाचा भुरका. बस एवढ्यातच ही कांद्याची भाजी एवढी छान होते, खूप छान लागते रसासोबत. चिरले त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. थोडंसं मला कोरडं वाटत होतं, ऑलिव्ह ऑइल टाकलेलं होतं, मी थोडंसं कमीच टाकलेलं होतं, त्यामुळे नंतर अर्धा एक चमचा तेल मी परत टाकलं आणि छान परतून घेतलं. हे आता पाच एक मिनटं शिजू द्या भाजी आणि आणि खूप छान लागते ही भाजी. कच्चं कच्चं जरी ठेवला कांदा हा तरीही खूप छान लागतो आणि थोडासा जास्त शिजू दिलात, मऊसर होऊ दिला तरीही छान लागतो. तर त्यानंतर आता रसाची तयारी करते. हे दोन आंबे घेतलेले आहेत मी इथे, छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याच्यावरचे देठं काढून घेतलेले आहेत मी. वरचे देठं नंतर काढायला लागत होते मी, कारण थोडेसे नरम होते आंबे, तर मी हाताने असे आंबवूनच कर करत आहे इथे रस. गावी जसा लहानपणी आई करायची की गावरान आंबे असायचे ते घरचे शेतातले, तर त्याचा रस असा आंबवूनच करायची आई. तर म्हटलं हे सुद्धा खूप नरम आंबे होते, चाकूने चिरायला फार अवघड जात होते, त्यामुळे असाच करूया म्हटलं, एक लहानपणची आठवण पण ताजा होईल. तर हातानेच असे चिंबवून मी ह्याचा रस करत आहे. हाताने छान चिंबवले, त्यानंतर सोलून घेतले आणि थोडंसं पाणी टाकून ह्याला छान असं पूर्ण त्यातला रस काढून घेतला. तुम्ही ह्यामध्ये पाण्याऐवजी दूध पण घालू शकता, त्याने पण चव छान लागते, पण मी पाणीच टाकलेलं आहे. त्यानंतर मी साखर घालणार होते, त्यामुळे पाणीच टाकलेलं आहे मी. तर ह्या कोई अगोदर छान पिळून घेतल्यात मी, कोई आणि वरचे जे आंब्याचे हे सालं आहेत ते पण छान चुरून आणि पिळून घेतलेले आहेत. बघू शकता कशा प्रकारे करते आहे.
लहान होतो तेव्हा असाच रस करायची आई घरी आणि आतासुद्धा गावरान आंबे असतील तर असाच रस होतो. पण इकडे दुबईमध्ये गावरान आंबे मिळत नाहीत, त्यामुळे हेच आंबे घ्यावे लागतात. आणि ह्याचा मग जर थोडेसे ताठस असतील तर मग चाकूने चिरूनच मी रस करते. पण हे थोडेसे नरम होते, रसासाठीच आणले होते, त्यामुळे थोडे नरमच बघून आणले होते. तर त्यामुळे असा चिंबवून रस करत आहे इथे. दुसऱ्या कटोरीमध्ये परत ते आंबे पुन्हा एकदा असे चुरून घेत आहे. थोडंसं मीठ टाकून चुरून घेत आहे. थोडंसं किंचितसं मीठ टाकलं की त्या रसाला छान चवसुद्धा येते आणि आंब्यातला हा जो पूर्ण रस आहे तो पण निघून जातो. तर परत एका पाण्यामध्ये छान असे त्या कोई पण पिळून घेतलेल्या आहेत आणि वरची सालंसुद्धा छान पिळून त्यातला सर्व रस जो आहे तो काढून घेतलेला आहे. आणि हा सर्व रस आता एका मिक्सर जारमध्ये टाकलेला आहे मी. थोडंसं बारीक आणि घट्टसर होतो म्हणून, नाहीतर त्या गुठळ्या राहतात तसा जर ठेवला तर. त्यामध्ये तीन ते साडेतीन चमचे मी साखर टाकलेली आहे. साखरेमुळे थोडासा गोडपणा येतो आणि छान लागतो रस. तर हा आपला रस इथे तयार झालेला आहे. हा मी फ्रीजमध्ये ठेवलेला होता दहा एक मिनटं. तर थोडासा थंड थंड असेल तर छान लागतो त्यामुळे. नंतर इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल पण तापत ठेवलेलं आहे पुऱ्यांसाठी. तर इथे पुऱ्या ह्या लाटायला घेतलेल्या आहेत मी. अशी एक मोठी पोळी लाटलेली आहे मी. पूर्ण जे कोळपाट भरून आहे ती कोळपाट भरून पो पोळी लाटून घेतली. आणि त्यानंतर हे एक नेसकॅफेचं छोटंसं झाकण होतं माझ्याकडे, ह्याने अशा छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत चौकोनी. म्हटलं बघावं पाडून अशा कशा होतात तर, कारण एरवी पण भरपूर बायका असं करतात की मोठी पोळी लाटून त्याला छोटीशी वाटी वगैरे असेल तर असा छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घेतात. माझ्याकडची वाटी थोडीशी मोठी होती आणि त्याचे काठ पण एकदम असे जाडसर होते, त्यामुळे त्या वाटीने नाही ह्या झाकणाने पाडल्यात मी पुऱ्या. म्हटलं चौकोनी आकाराच्या छान होतील, तर छान झाल्या होत्या त्या पण, पण खूप छोट्या छोट्या होत होत्या. तुम्ही अशा पद्धतीने छोटी छोटी एक एक पुरी पण लाटून घेऊ शकता, पण एका एका पुरीला भरपूर वेळ लागतो आणि घरच्यांसाठीच करायचं होतं जेवण, त्यामुळे मग मी थोड्याशा त्या झाकणानेच केल्या होत्या.
पोळी नाही, पुरी बनवायली मग. पुरी पुरी मग सगळ्याला खायला आपल्याला.
ह्या अशा प्रकारे एक एक पुरी पण आपण लाटू शकतो, फक्त थोडासा वेळ लागतो. तर ही पण छान झाली होती पुरी आणि त्या चौकोनी ज्या केल्या होत्या त्या पण छान झाल्या होत्या. बघू शकता दोन्हीमध्ये थोडासा फरक आहे. ही थोडीशी मोठी झालेली आहे आणि जी चौकोनी होती झाकणाची ते झाकण छोटं होतं त्यामुळे ती छोटीशी झालेली आहे, एका घासाची एकच झालेली आहे ती. तर ह्यानंतर तळते आहे बघा, तेल तापलेलं होतं त्यामुळे ते जेवढ्या झाल्या होत्या तेवढ्या तळून घेतल्या. एकदम छान फुगलेल्या आहेत, जशा पाणीपुरीसाठी करतो आपण तशाच फुगलेल्या आहेत त्या. फक्त ह्या नरम पडतात आणि पाणीपुरीच्या थोड्याशा आपल्याला कुरकुरीत पाहिजे असतात. तर एकदम छान फुगल्या होत्या, छान अशा शिजू द्यायच्या ह्या, कारण का कच्च्या कच्च्या राहत नाहीत आणि दिवसभर छान राहतात ह्या. नंतरही खूप छान बेसन टाकल्यामुळे त्याला थोडासा एक कुरकुरीतपणा येतो, छान अशा ख कुरकुर लागतात आणि एकदम ताठच राहतात त्या पुऱ्या, नरम पडत नाहीत आणि वातड होत नाहीत. तर ही एक गोल लाटलेली होती, ही पण तळून घेतलेली आहे. छोट्याशा कढईमध्ये थोडंसंच तेल घातलं तरीसुद्धा ह्या छोट्या छोट्या तीन तीन चार चार पुऱ्या आरामात तळून निघत आहेत. बघू शकता एकदम ही छान झालेली आहे चौकोनी आकाराची, दिसायला पण मस्त दिसते आहे ती.
तर त्यानंतर पण बाकीच्या पण काही अशा केल्या मी ह्या झाकणाने आणि काही मग थोड्याशा नंतर परत वेगळ्या पद्धतीने केलेल्या आहेत. ती पद्धत पण बऱ्याच जणींना माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्या बघू शकता. हे बघा, अशी एक छान मोठी पोळी लाटून घेतली आणि त्याचे ह्या चाकूने चार काप करून घेतले. अगोदर मध्यभागी कापले आणि परत कोळपाट फिरवून परत मध्यभागून कापून घेतले. अशा एका पोळीच्या चार पुऱ्या केलेल्या आहेत इथे. ह्या पण करायला खूप सोप्या आहेत आणि टाईम सेविंग आहेत, लवकर होतात, वेळ पण वाचतो आणि घरच्या घरी जर करायच्या असतील तर अशाच छान होतात, कारण छोट्या छोट्या लाटायलाही फार वेळ लागतो आणि फार कंटाळा येतो मग ते एक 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 लाटत बसायला. तर पाहुणे वगैरे येणार असतील तर तशा छोट्या छोट्या छान वाटतात लाटून करायला. तर तेव्हा आपण छोटीशी एखादी वाटी असेल तर त्या वाटीच्या सहाय्याने गोल गोल करू शकतो आपण. मोठी पोळी लाटून नंतर त्याला वाटीने छान आकार देऊन तशा छान होतात आणि लवकर होतात. तर अशा पद्धतीने ह्या सर्व पुऱ्या मी इथे तळून घेत आहे. तळायला जास्त काही वेळ लागत नाही, पण थोड्याशा अशा ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायच्या, म्हणजे छान लागतात. पांढऱ्या पांढऱ्या फार कच्च्या दिसतात त्या आणि खूपच कच्च्या राहतात, त्यामुळे अशा थोड्याशा ब्राऊन होईपर्यंत थोड्याशा एक दो एक ते दोन मिनटं छान तळून घ्यायच्या, म्हणजे छान लागतात आणि छान राहतातही, जास्त वेळ टिकून राहतात अशा कुरकुरीत, एकदम नरम पडत नाहीत पटकन किंवा वातड वगैरे होत नाहीत. तर थोडंसं मीठ वगैरे टाकलं होतं त्यामुळे छान चव आली होती पुऱ्यांना. तर इथे मी एकीकडे पुऱ्या तळत आहे, तळायला थोडासा वेळ लागत होता त्यामुळे मग एकीकडे एकीकडे लाटून करणं पण चालू होतं, कारण हे तळता तळता करत राहिलं की मग थोडासा वेळही वाचतो. घरगुती गृहिणी म्हटलं की सर्व कामे वेळेवर करावी लागतात आणि सगळ्यांच्या मागे पुढेही राहावं लागतं, सगळ्यांच्या हातात द्यावं लागतं, घरातलं पण करावं लागतं, स्वयंपाक पण करावा लागतो आणि मध्ये मध्ये जर छोटंसं बाळ असेल, लेकरं वगैरे असतील ते पण येतात, त्यांना पण काय हवं नको तेही बघावं लागतं. तर सर्वच बघावं लागतं ॲट ए टाईम, त्यामुळे थोडासा गोंधळ उडतो कधी कधी आणि कधी कधी छानही होतं. पण एक मूड जपला चांगला तर सगळ्याच गोष्टी चांगल्या होतात आणि असा स्वयंपाक वगैरे करायचा असेल तर मूड चांगलाच ठेवावा लागतो, तरच पूर्ण स्वयंपाक छान होतो आणि स्वयंपाकामध्ये छान चव उतरते आणि जेवणही एकदम जेवायला आपल्याला छान चांगलं वाटतं किंवा मजा येते. त्यामुळे थोडासा मूड बिघडू द्यायचा नाही गृहिणींनी, काहीही करताना चांगला मूड ठेवायचा, चांगल्या मूडने केलं तरच सर्व छान होतं आणि आपल्या मूडवर सर्वांचा मूड डिपेंड असतो, कारण आपण जर रागावलो, चिडचिड केली मुलांवर तर बाकीच्यांचाही मूड खराब होतो. त्यामुळे छान मूड ठेवायचा आणि चांगलं करायचं, छानच होतं सर्व. तर इथे सर्व स्वयंपाक तयार होता आणि ह्या इथे पुरे आमचा एक श्रवण घेऊन गेलेला होता, त्याला भूक लागली होती. सकाळी सकाळी तो चहा वगैरे पित नाही, ब्रेड बिस्किट काहीही खात नाही, डायरेक्ट जेवणच करतो, त्यामुळे त्याला थोडीशी लवकर भूक लागते मग. तर इथे मी हे जेवण वाढून घेत आहे. हा बघा, एकीकडे पुऱ्या, आमरस आणि कांद्याची भाजी आणि ही थोडीशी कोशिंबीर अगोदरच करून ठेवलेली होती मी.
त्याची रेसिपी पण एखाद दिवशी मी टाकेलच चॅनलवरती. तर हे बघा, हे असं जेवण पूर्ण तयार झालेलं आहे. आणि अक्षय तृतीया म्हटल्यावर म्हटलं देवाला पण दाखवूयात, त्यासाठीच केलं होतं हे सर्व. तर देवाला मी इथे नैवेद्य करत नाही, पूर्ण ताटामध्येच उपहार दाखवते. एक तर बाबांकडे महानुभाव असल्यामुळे ही सवय अगोदरपासूनच होती, म्हणजे मी दाखवायची नाही, बाबा भाऊ वगैरेच दाखवायची उपहार, पण ती एक सवय होती, तो एक संस्कार रुजलेला होता मनामध्ये. तर इथे पण मी तेच करते. इथे एकतर नैवेद्य केला तर मग तो वाया जातो, टाकून द्यावा लागतो, त्यामुळे असा उपहारच दाखवते मी. पाच घास मोडते देवांना. आणि इथे एक मी पण खाऊन बघितलं तर एकदम छान झाला होता स्वयंपाक, पुऱ्याला पण एवढी छान चव आली होती. तर माझा हा पूर्ण स्वयंपाक कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपीज बनवा आणि खा.